आपण पाहताय Bharat News Marathi HD वरती चर्चा तर होणारच. कार्यक्रमाची प्रस्तुत करता Red Label Natural Care in association with Vaishali Caterers and Decorators, go powered by Yog Pranvidya Centre आणि हॉटेल विठ्ठल कामंत. सोबतच सोमवार ते शनिवार रात्री 10:30 वाजता पाहायला विसरू नका, क्योंकि सास भी कभी बहू थी, फक्त स्टार प्लस वरती. चला, आज आपण आपल्या चर्चा तर होणारच चमू घेऊन आलेलो आहोत चिवरी या गावामध्ये. बघूयात चिवरी गावामध्ये नेमकी कुणाची हवा आहे, कुठलं चिन्ह या ठिकाणी प्रबळ आहे. काय नाव आहे दादा?
खराडे, देवेंद्र कुमार खराडे.
खराडे पाटील, कुणाची हवा?
मशालची.
मशाल, कचरू सकट.
हा.
येणार का निवडून येणार का?
100% येणार.
काय नाव आहे दादा?
भगवान जाधव. मशाल आणि कबशी हवा जास्त.
मशाल आणि कबशी, पण तुमचं मत कुणाला, कबशीला का मशालीला?
एक मत कबशीला, एक मत मशालीला.
मशालीला कुणाला?
हा?
कचरू सकट.
हम्म.
नाही, मशाल.
तुमचं काय नाव आहे दादा? तुमचं नाव सांगा.
साखरे परमेश्वर.
परमेश्वर पाटील, कुणाची हवा?
मशालीची जास्त हवा चाललेली आहे इथं आणि मशालाचे उमेदवार जास्तच आहेत आणि अपक्षमध्ये आहेत भरपूर विरोध, पण परंतु जास्त सपोर्ट मशालीलाच आहे.
मशालीला. दादा, तुमचं काय नाव आहे?
हो. आम्ही प्रॉपर इथले नाही साहेब.
कुठलं गाव तुमचं?
आम्ही देवडगाव.
देवडगाव. तुमच्या गावात कुणाची हवा?
मशाल, मशाल.
मशालच.
मशाल.
दादा, काय नाव आहे तुझं?
माझं नाव संदीप मुळे.
कुणाची हवा?
मशाल.
मशाल. बरं, काय नाव आहे मामा तुमचं?
येवती विश्वनाथ.
विश्वनाथ. कुणाची हवा?
मशाल.
मशाल. पेटणार का मशाल का विजणार? या इकडं. काय नाव आहे दादा?
मंगेश शिंदे.
शिंदे पाटील, कुणाची हवा?
मशाल, मशाल.
मशाल. काय नाव आहे दादा?
गणेश पाटील.
गणेश पाटील, कुणाची हवा?
मशाल.
येणार का मशाल का विजणार?
नाही येणार 100.
राज्यात तर ठिकठिकाणी कमळ फुलतंय, धनुष्यबाण चालतंय.
सध्याचं वातावरण मशालच्या गावामध्ये.
मशालीच.
पिकअप आणून ठोकली इथं माणसावाला आणि पळून गेले.
ओ बाबा, काय नाव आहे तुमचं? इकडे या. काय नाव आहे?
आरगे सौदागर.
सौदागर पाटील, कुणाची हवा?
मशाल.
मशाल. मशालच चालणार एकमुखी?
हो.
100%.
100%.
काय नाव आहे दादा तुमचं?
माझं रघुनाथ बाबूराव येवती.
येवते पाटील, कुठल्या चिन्हाची तुमच्या मतदारसंघात हवा?
मशालीची आहे.
मशालीची हवा.
हम्म.
मशाल पेटणार का?
नक्कीच पेटणार आणि पेटवणारच आम्ही.
पेटवणारच. किती टक्के?
आमच्या गावातून 90% मतदान होईल.
या ठिकाणी आपण बघतोय मशालीला यांच्या गावातून 90% मतदान होईल असं बोललं जाते. पाहूयात भविष्य काळात कोण या ठिकाणी तग धरून उभा राहते आणि निवडून येते. काय दादा?
तानाजी जाधव.
जाधव पाटील, कुणाची हवा, कुठल्या चिन्हाची हवा?
मशाल.
कशामुळे मशाल?
आतापर्यंत बीजेपी वाल्यांनी काय केले का नाही सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. आता उद्धव ठाकरे साहेब काय करायलेत, 65 त्यांनी नगरसेवक निवडून आणले एकट्याच्या जीवावर. आता आम्ही त्यांची साथ देणार आणि त्यांना पूर्ण आमच्या एरियामध्ये मशालाच आम्ही मतदान टाकणार आणि मशालाच निवडून आणणार.
निश्चितच या ठिकाणी मशाल निवडून येते का नाही हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे.
शंभर टक्के मशाल येणार निवडून, 100%.
निश्चितच. बघ इकडं.